आज आवक मुबलक प्रमाणामध्ये होती, त्यामुळे बाजारभाव थोडेसे रिवर्स आलेले आहेत दोन दिवसांपेक्षा.
मिरचीला काय बाजारभाव मिळाला?
मिरचीचे बाजारभाव आज रिवर्स झाले, पंचेचाळीस रुपये किलोपर्यंत मिरच्या झाल्या, काळ्या मिरच्या. ज्वाला मिरच्या झाल्या चांगल्या, जर नवीन मिरच्या असतील तर नऊशे रुपये दहा किलोपर्यंत झालेल्या आहेत.
शिमला?
सिमला मिरची आज चार पाच रुपयांनी कमी झालेली आहे. सिमला मिरचीचे बाजारात पस्तीस रुपये किलोपर्यंत झालेले आहेत.
चवळी?
चवळीचे बाजार साडेतीनशे रुपये दहा किलोपर्यंत झालेले आहेत.
वाटाणा?
वाटाण्याचे बाजार गोल्डन वाटाणा असेल तर नऊशे रुपयापर्यंत आहे, साधे वाटाणे असेल तर सातशे ते आठशे रुपयापर्यंत आहे.
फरशीचं काय?
फरशीचे बाजार आज कालच्यापेक्षा दहा हजार रुपयांनी कमी आलेले आहेत. आज सहाशे रुपयापर्यंत दहा किलोचे बाजार झालेले आहेत.
शेवगा?
शेवग्याचे बाजार चारशे रुपये दहा किलोपर्यंत झालेले आहेत.
भुईमुग?
भुईमुग शेंग माल पाहून तीन दाणी शेंगा असतील तर सत्तर पंच्याहत्तर रुपये किलोपर्यंत झालेले आहेत.
वांगी?
वांग्याचे बाजार वीस ते पंचवीस रुपये किलोपर्यंत आहेत.
दोडका?
दोडक्याचे बाजार वीस रुपयापासून तीस रुपये किलोपर्यंत आहेत.
कोबी काय भाव होईल?
कोबीचे बाजार पन्नास रुपयापासून एकशे वीस रुपये दहा किलोपर्यंत आहेत.
फ्लावर?
फ्लावरचे बाजार पन्नास रुपयापासून शंभर रुपये दहा किलोपर्यंत आहेत.
तोंडली?
तोंडलीचे बाजार दीडशे रुपये दहा किलोपासून अडीचशे रुपये दहा किलोपर्यंत आहेत.
काकडी?
काकडीचे बाजार आज सफेद काकड्या झालेल्या आहेत एकशे वीस रुपये दहा किलो. हिरव्या काकड्या झालेल्या आहेत चांगले माल पाहून दोनशे रुपये दहा किलो.
घेवडा?
घेवड्यांचे बाजार सहाशे रुपये, चांगले जर घेवडे असतील तर सहाशे रुपयापर्यंत झालेले आहेत.
बीट काय भाव होईल?
बिटाचे बाजार आज दोनशे रुपये दहा किलोपर्यंत झालेले आहेत.
कारली?
कारल्याचे बाजार दीडशे रुपयापासून दोनशे रुपयापर्यंत दहा किलो झालेले आहेत.
वालवड?
वालवडीचे बाजार सहाशे रुपये दहा किलोपर्यंत आहेत.
राजमा?
राजम्याचे सुद्धा सहाशे साडेसहाशे रुपये दहा किलोपर्यंत आहेत.
अद्रक?
अद्रक वाढलेले आहे. अद्रकचे बाजार आता पंचेचाळीस रुपये किलोपर्यंत झालेले आहेत.
सगळ्यात जास्त बाजारभाव कोणत्या व्हरायटीला मिळाला?
वाटाणा, राजमा, फरशी यांना चांगले बाजारभाव आहेत.
सगळ्यात कमी बाजारभाव?
सगळ्यात कमी बाजारभाव मग फ्लॉवर, कोबी यांना सध्या कमी बाजारभाव आहे.
सगळ्यात जास्त आवक कोणत्या व्हरायटीची होती मार्केटला?
कोबी आणि फ्लॉवरची आवक भरपूर प्रमाणामध्ये आहे.
आणि कमी आवक?
कमी आवक, वाटाण्याची आवक कमी आहे, राजम्याची आवक कमी आहे, बाकी तरकारीची आवक प्रमाणामध्येच आहे, जास्त नाही आहे. घेवड्याचे बाजार साडेतीनशे रुपये दहा किलोपर्यंत झालेले आहे. मगाशी तुम्हाला सहाशे रुपये बोललो होतो, चुकून बोललो. साडेतीनशे रुपये दहा किलो झालेले आहेत घेवड्याचे बाजार.
शेतकऱ्यांना काय आव्हान?
शेतकऱ्यांना एवढंच सांगणं आहे, पाऊस चालू आहे, व्यवस्थित मालाची काळजी घ्या, मालाची प्रतवारी व्यवस्थित करा, मालाला काही डंक लागणार नाही. त्याप्रमाणे माला तुम्ही चवळी जर आणणार असाल तर चवळी पन्न्यांमध्ये आणू नका, लाल जाळीमध्ये भरा. फ्लावर सुद्धा तुम्ही व्यवस्थित निवड करून आणा, तुम्हाला बाजारभाव चांगले भेटतील.